आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तान उपस्थित आपल्या असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व नेते ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आपल्या गावातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व नेते मंडळी सरपंच उपसरपंच आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडतोय ते आपल्या सर्व माझे वडील आहेत बंधू बंधू खरं उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने सभेच्या निमित्ताने मला आपल्या या गावामध्ये यायचा त्या ठिकाणी अनुभव आला परंतु जसं मगाशी आश्रम बाईने सांगितलं त्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मला आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आज या कार्यक्रम निमित्तानं उपस्थित गावकऱ्यांचा अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो तुमचं स्वागत या ठिकाणी करतो आपल्या गावाची भौगोलिक परिस्थिती आपण बघितली तालुक्याच्या अतिशय दक्षिण भागामध्ये अतिशय कोपऱ्याला आपलं गाव या ठिकाणी कदाचित मोहळ तालुक्यामध्ये माहित्यामध्ये आरवी नावाचं गाव या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे सातशे मतांच हे आपलं गाव आहे पण या गावाचे वैशिष्ट्य असं त्या रानगड त्या पापल्याला आहे आणि आरबळी गाव हे या पापल्याला आहे या दोन्ही गावातलं अंतर जवळपास पंचावन्न किलोमीटरच आहे परंतु मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की जरी अंतर पंचावन्न किलोमीटरच असलं तरी सुद्धा आंगळकरांच्या आणि आरबळींच्या मनामध्ये या अंतर एक किलोमीटर सुद्धा त्या ठिकाणी झालेलं नाही बाबूरावांना ती राजन मालक असतील मी आपलं माझा भाऊ राणा असतो गेल्या तीन तीन पिढ्यांपासून आपल्या गावांना कायम सुरू केली आमच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका तयारी केली चढ चढउधार होत असतात चांगले अनुभव येत असतात वाईट अनुभव येत असतात चांगले जीवन येत असतात वाईट जीवन येत असतात परंतु प्रत्येक गावामध्ये आपल्या गावाने आमच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका त्या केली घेते आपण घरी तर आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये आरवेळीकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मतदान केले तर काही आमदार नव्हता खूप अपेक्षा परंतु पाच वर्ष आमदार त्या ठिकाणी नव्हता कुठलं काम आपल्या गावामध्ये झालं नाही तालुक्यामध्ये झालं नाही परंतु तरी देखील सुद्धा राजेंद्र पाटलांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण यशवंत मान्यसारख्या कर्तृत्व वेगळं त्या ठिकाणी निवडून गेले माझ्या माहिती प्रमाणात माझ्या माहिती प्रमाण जवळपास शंभर ते दीडशे मतांचे मतल्या गावातून त्या ठिकाणी यशवंत माने यशवंत माने चांगला उमेदवार चांगला आमदार आपल्या मॉल तालुक्याला आपल्या विधानसभा मतदारसंघाला असल्यामुळे त्याचा उल्लेख केला जवळपास चाळीस हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघाला माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आज तुम्ही चारही बाजूला बघा सगळ्या बाजूला त्या ठिकाणी रस्ते झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळतील काय उद्घाटन झालेले काय तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील सगळ्यात महत्वाचा रस्ता आपल्या या भागात जो तुमच्या बेगमपूर त्या ठिकाणी निघतो आणि तो सरळ व्हायला जातो धोळ्यामध्ये बेगमपूर असल वडलेगाव असत त्यानंतर औडी असत सौंदर्य असत कांदूळ असत घोळ असत बलिपेठ असत नरखेड असत 各位，大个。